नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सकल मातंग समाजाची राज्यस्तरीय बैठक आज पुण्यात पार पडली. मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळावं, बार्टीच्या धर्तीवर मातंग समाजासाठी आरटीची स्थापना करण्यात यावी, यासाठी मातंग समाजातील सर्व पक्षीय नेते आणि प्रमुख पदाधिकारी एकत्र आले होते. समाजाच्या या सर्व मागण्यांसाठी राज्यभर लढा उभारण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आलाय. या बैठकीत माजी मंत्री रमेश बागवे, आमदार सुनील कांबळे, महाराष्ट्र शासनाच्या आरक्षण वर्गीकरण समितीचे सदस्य मच्छिंद्र सकटे व मारुती वाडेकर, झोपडपट्टी सुरक्षा दलाचे नेते भगवान वैराट, लहुजी वस्ताद साळवे स्मारक समितीचे माजी अध्यक्ष विजय ढाकले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचे माजी अध्यक्ष अमित गोरखे, अनिल हतागळे यांच्यासह राज्यातील 40 पक्ष व संघटनाचे नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परंतु ज्यांनी विपरीत परिस्थितीमध्ये मातंग समाजाची चळवळ जिवंत ठेवली त्या त्या जिल्ह्यामध्ये, त्या त्या तालुक्यामध्ये, त्या प्रमुख लोकांना ह्या समितीतून घ्यावं असं माझं प्रामाणिकपणे मत आहे. त्यांच्या शब्दाला त्या जिल्ह्यामध्ये, त्या तालुक्यामध्ये, गावामध्ये किंमत आहे. त्यांनी आवाज दिला तर कमीत कमी 100-200 लोक तरी येत्या पाठीमागे येऊ शकतात. असे ताकदवान लोक आणि आपल्याला अबकडचं आरक्षण मिळेपर्यंत आपला हा लढा चालू ठेवायचा आहे सकल मातंग समाजाच्या माध्यमातून. त्यासाठी जे वेळ देणारे कार्यकर्ते घेतले पाहिजे, नाहीतर हा जवळचा आहे, हा माझ्या ओळखीचा आहे, हा माझा नातेवाईक आहे, माझा मित्र आहे, हा माझ्या पक्षाचा आहे, हा माझ्या संघटनेचा आहे, हे त्यामध्ये काय आणायचं नाही. पक्ष, संघटना हे सर्व बाजूला आहे. आपल्या सकल मातंग समाजामध्ये आता आपण सांगितलं, काही लोकांनी काय चुकीचा गैरसमज केला की हे बाबा संघाची हे, परंतु माझ्या असं तुम्हाला या ठिकाणी नम्र निवेदन आहे, असं कोणाला शंका येणार नाही अशा तऱ्हेची पण आपली कृती असावी, वागणं असावं, म्हणजे कुणाला शंकेला वावच नाही ना.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. तो ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.